नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, 10 वर्षांची प्रतीक्षा संपणार, प्रत्येक नोकरदार व्यक्तीला ही भेट बजेटमध्ये मिळू शकते. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रातील NDA सरकारने अर्थसंकल्प सादर करण्याची तयारी सुरू केली आहे आणि तो 22 जुलै रोजी संसदेत मांडला जाण्याची शक्यता आहे. मात्र अर्थसंकल्पाची तारीख अद्याप निश्चित झालेली नाही. दरम्यान सरकार PF खातेधारकांना मोठी भेट देऊ शकते आणि त्या अंतर्गत पगार मर्यादा वाढवण्याची शक्यता आहे. पगार मर्यादा 25,000 रुपयापर्यंत वाढू शकते. बिझनेस टुडेवर प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना कर्मचाऱ्यांची वेतन मर्यादा वाढवली जाऊ शकते. एका दशकासाठी ही मर्यादा 15,000 रुपये ठेवल्यानंतर केंद्रीय अर्थ मंत्रालय आता भविष्य निर्वाह निधीची मर्यादा वाढविण्याचा विचार करू शकते. अशी अपेक्षा आहे की सरकार आता ही मर्यादा 25,000 रुपयापर्यंत वाढवू शकते आणि कामगार आणि रोजगार मंत्रालयाने याबाबत एक प्रस्ताव तयार केलेला आहे. शेवटचा बदल सप्टेंबर 2014मध्ये करण्यात आला होता. भविष्य निर्वाह निधी किंवा PF हा केंद्र सरकारद्वारे समर्थित बचत आणि सेवानिवृत्ती निधी आहे. हे सहसा पगारदार कर्मचारी आणि त्यांच्या नियोक्त्यांद्वारे स्थापित आणि योगदान दिले जाते. कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीदरम्यान आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. हे कर्मचाऱ्यांसाठी सर्वात सुरक्षित आणि कर प्रभावी सेवानिवृत्ती लाभापैकी एक मानले जाते. भविष्य निर्वाह निधीची मर्यादा सध्या 15,000 रुपये आहे. केंद्राने 1 सप्टेंबर 2014 रोजी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अंतर्गत योगदानाच्या कमाल मर्यादेत शेवटची सुधारणा केली होती आणि ती 6,500 रुपयावरून वाढवली होती. EPFच्या महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत? ही केंद्र सरकारची नोकरदार लोकांसाठी सामाजिक सुरक्षा योजना आहे. जर तुमचा पगार 15,000 रुपये प्रति महिना असेल तर तुम्हाला या योजनेत सामील होणे अनिवार्य आहे. तुम्ही काम करत असाल तर तुमची कंपनी तुमच्या पगारातून काही भाग EPAP खात्यात टाकते. हे पैसे केंद्र सरकारच्या या फंडात टाकले जातात आणि गरजेच्या वेळी हे पैसे तुम्ही व्याजासह वापरू शकता. तुमची कंपनी तुम्हाला EPF खाते क्रमांक देते. हा खाते क्रमांक तुमच्यासाठी बँक खात्यासारखा आहे, कारण तुमच्या भविष्यासाठी तुमचे पैसे त्यात ठेवलेले असतात. अशा प्रकारे पगारातून PF कापला जातो. जर आपण EPFO कायद्यावर नजर टाकली तर कोणत्याही कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनाच्या 12% रक्कम PF खात्यात जमा केली जाते. यावर संबंधित कंपनी कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात 12% रक्कमही जमा करते. तथापि कंपनीने केलेल्या योगदानापैकी 3.67% रक्कम EPF खात्यात जाते व उर्वरित 8.33% पेन्शन योजनेत जाते. धन्यवाद.